नमस्कार मंडळी, ANI's Recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण येळवण्याची आमटी म्हणजे कटाची आमटी ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये हळद तेल घालून ती आपण कुकरला 4-5 शिट्या करून शिजवून घेणार आहोत. हे आता आपण कुकर थंड झालेला आहे. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा, म्हणजे येणारे पुढील नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा, आता आपली डाळ शिजवून झालेली आहे. हे आपण गाळून घेऊया, कारण आपण या डाळीचं फक्त आमटीसाठी पाणीच वापरणार आहोत. आणि आपली जी डाळ शिल्लक राहिलेली आहे ना, ती आपण त्याची पुरणपोळी करणार आहोत. हे येळवण्याचं पाणी आहे. चला आता आपण तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली की त्यामध्ये आता आपण जिरं घालूया. त्यानंतर हिंग, हिंग चांगला फुलला की त्यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालूया. लसूण चांगला असा ब्राऊन झाला का त्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. त्यानंतर कांदा लसूण चटणी आणि जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार मिरची पावडर, त्याचबरोबर त्यामध्ये हळद पण थोडी घालायची. आता हे मसाले चांगले असे परतून घेतले तर त्यामध्ये आपण वाटण घालूया. आपण खोबरं, खसखस, आलं, जिरं असं हे वाटण तयार केलेले आहे ते घालूया. आणि हे वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवले त्यानुसार त्याला तेल सुटलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण ते मसाला जो वाटलेला असेल त्याचं पाणी शिल्लक राहिलेलं ते घालूया. त्यानंतर येळवणी ओतूया, म्हणजे आपलं डाळीचं पाणी ते ओतायचं. आणि त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. चवीनुसार गूळ आणि चवीनुसार मीठ हे दोन्ही पण घालून घ्यायचं. आणि आता मस्तपैकी 15 ते 20 मिनटं आपण आमटीला चांगली उकळी काढून घ्यायची.
आता बघा, हे कोकणी पद्धतीची झणझणीत अशी कटाची आमटी म्हणजे येळवण्याची आमटी तयार झालेली आहे. पुरणपोळीबरोबर खूप छान लागते खायला. तुम्ही पण घरी बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी रेसिपी झाली आहे. चला तर परत आपण भेटूया पुरणपोळीच्या रेसिपीमध्ये. तोवर राम राम.